रोटरी क्लब ऑफ बदलापूर इंडस्ट्रियल एरियाच्या माध्यमातून नेहमीच विविध उपक्रम राबविले जातात. या लोकोपयुक्त उपक्रमांना नागरिकही उत्स्फूर्त प्रतिसाद देतात. कित्येक आरोग्य शिबिर, वृद्ध मेळावा, वृक्षारोपण, दिवाळी पहाट, कित्येक शालेय विद्यार्थ्यांना उपयुक्त वस्तूंचं वाटप असे विविध कार्यक्रम आजवर या रोटरी क्लबच्या माध्यमातून संपन्न झाले आहे. याच पार्श्वभूमीवर रोटरी क्लब ऑफ बदलापूर इंडस्ट्रियल एरिया यांच्या माध्यमातून शास्त्रीय नृत्य महोत्सव संपन्न झाला. रोटरी क्लब ऑफ बदलापूर इंडस्ट्रियल एरिया यांच्या माध्यमातून 11 फेब्रुवारी रोजी बदलापूर पश्चिम येथे संध्याकाळी 5:30 वाजता शास्त्रीय नृत्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात बदलापुरातील सर्व नृत्य वर्गांची एकत्रित उपस्थिती पाहायला मिळाली. या अनोख्या उपक्रमामुळे बदलापुरातील अनेक प्रशिक्षण वर्गांना एक व्यासपीठ मिळालं. या महोत्सवाला प्रमुख उपस्थिती प्रांतपाल मिलिंद कुलकर्णी यांची होती. त्याचबरोबर जिल्हा प्रांतपाल सचिव हरप्रीत सिंग भाटिया हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी जिल्हा प्रांतपाल मिलिंद कुलकर्णी यांनी संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून हा क्लब प्रथम क्रमांकाला लवकरच येईल असंही वक्तव्य केलं व या क्लबला शुभेच्छा दिल्या.
सगळ्या मी मगाशी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की इथे आल्याचं माझ्या दिवसाचं चीज झालं, कारण अशा प्रकारचा शास्त्रीय नृत्य महोत्सव हा मी पहिल्यांदाच बघितला आणि तो सुद्धा गेले सातत्याने 9 वर्ष रोटरी क्लब ऑफ बदलापूर इंडस्ट्रियल एरियाच्या मार्फत इथे आपण साजरा करतो. ही खरोखरच कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे हे वर्ष क्लबचे अध्यक्ष कपिल पदेर यांनी असं म्हणतो की मंदिर उभं केलेलं आणि त्याच्यावरती कळस सर्व कामांचा कपिल यावर्षी चढवलेला आहे. त्याच्यासाठी या क्लबचं वैशिष्ट्य असं की या क्लबमध्ये आतापर्यंत 3 ते 4 महिला अध्यक्ष झाल्या. त्याच्यामध्ये डॉक्टर शकुंतला सुरे आहेत, डॉक्टर श्रद्धा सोमण आहेत, डॉक्टर विद्या राठोड आहेत. या तिन्ही महिला अध्यक्षांच्या कार्यकाळामध्ये क्लबनी एक एक टप्पा वरती गाठलेला आहे आणि आज रोटरी डिस्ट्रिक्ट 3142मध्ये म्हणजे 3142 या प्रांत क्षेत्रामध्ये रोटरी क्लब ऑफ बदलापूर इंडस्ट्रियल एरिया हा अतिशय व्हायब्रंट क्लब आणि अतिशय मजबूत क्लब अशा पद्धतीने पुढे चाललेला आहे की एक ना एक दिवस अख्ख्या डिस्ट्रिक्टमधला नंबर 1चा क्लब म्हणून तो नावारूपाला येईल अशी आशा व्यक्त करतो. आणि त्याच्यासाठी या 5 प्रेसिडेंटनी जे त्याच्यासाठी श्रम केलेले आहेत या क्लबच्या, त्यांनाही मी धन्यवाद देतो की त्यांनी हा पाया घातला आणि त्याच्यावरती या पुढच्या प्रेसिडेंटनी सगळ्यांनी कळस चढवला. आणि बदलापूरकरांना खरोखर मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो की अशा पद्धतीच्या कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद देणं, कारण की हल्ली कार्यक्रमाला लोकांना बोलवावं लागतं, या या करून बोलवावं लागतं आणि त्यांची वाट बघावी लागते. पण मी ते 5:30 आलो त्यावेळेला अर्ध्यापेक्षा जास्त सभागृह भरलेलं होतं आणि नंतरच्या अर्ध्या तासामध्ये संपूर्ण सभागृह भरलं. त्यामुळे सर्व बदलापूरकरांचं समस्त रोटरी जगतातर्फे मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा.
यावेळी क्लबचे अध्यक्ष कपिल पढेर यांनीही आपले मत व्यक्त केले.
रोटरी क्लब ऑफ बदलापूर इंडस्ट्रियल एरियातर्फे गेली 24 वर्ष बदलापूर व आजूबाजूच्या ग्रामीण भागामध्ये विविध उपक्रमाचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये शैक्षणिक आहे, वैद्यकीय आहे किंवा सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही सातत्याने घेत असतो. त्याचाच एक भाग म्हणजे आज हा सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे, शास्त्रीय नृत्य महोत्सव. 2016पासून आम्ही हा कार्यक्रम करतो आहे आणि दिवसेंदिवस तुम्ही बघाल तर ह्याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. ॲक्च्युली इथे बदलापूरमध्ये 10-12 क्लास आहेत, तिथे भरपूर विद्यार्थी शिकत असतात आणि त्या क्लासेसमध्ये जे शिकतात ते दाखवण्यासाठी त्यांना व्यासपीठ मिळत नाही. तर रोटरीच्या मार्फत आम्ही त्या विद्यार्थ्यांना व्यासपीठ देण्याचं काम इथे करतो आणि त्याच्या माध्यमातून त्यांची कला ह्या बदलापूरच्या रसिकांना बघायला मिळते आणि हाच हा रोटरीचा ह्या कार्यक्रमाच्या मागचा एक विशेष भाग आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.